आई विणा पोरकी मी, बाप्पा तू मला साथ दे. भीतीच्या गुडुप्प अंधारा मायेचा हात दे. ऐकून ही विनवणी मिनीची, बाप्पा झाला होता थोडा सेंटी. पाठवले मग जिनीला खेळण्या मिनी संगे 20-20. संगे जिनीच्या मिनी करी करामती, वाटती लोकांना झाली ही भानामती. मिनीची असे मती जिन्नी देई त्याला गती, करमणुकीचे दोघेही सेनापती. जमली दोघांची गट्टी इतकी, आता नाही कोणाची ही भीती. जिनी आणि मिनी, मिनी आणि जिनी, जिनी आणि मिनी, जिनी आणि मिनी, मिनी आणि जिनी, जिनी आणि मिनी.
टोमणे खात जगण्यापेक्षा मेलेलं का वाईट? हं?
जया, तुझं मला काही खरं वाटत नाही. अरे आल्यापासून तू नुसत्या मरणाच्याच गोष्टी करतोयस. पण मला एवढ्या लवकर नाही मरायचंय.
मग जगण्यासाठी काहीतरी उपाय सुचव. हा, तुला सगळं कसं काय मिळणार? हं?
तुझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं सरप्राईज ते असेल जेव्हा तुझ्या बाबांची आणि तुझी भेट होईल, आणि ती लवकरच होईल. होय होय.
म्हणजे मुलांचे पैसे जमा झालेले दिसतायत.
झालेत ना, तेच देण्यासाठी थांबलेलो.
क्या बात है पप्पू. 1, 2, 3, 4, 5.
काकू, पेपर आणि बिल पण आणा.
हो आणते.
अहो या लवकर.
हा हे घे.
अहो सुट्टे द्या.
हे काय सुटे नाही? हे तुम्ही धंदेवाली माणसं, तुमच्याजवळ सुटे नाहीत मग आमच्याजवळ कुठून येणार? बसमध्ये बसलं की कंडक्टरला सुटे पाहिजे, रिक्षात बसलं की रिक्षेवाल्याला सुटे पाहिजे, रेल्वेत गेला.
मला उशीर होतोय.
ए मलाही काय वेळ नाही तुझ्याशी बोलत बसायला. थांब, मुलाच्या गल्ल्यात आहे का ते बघते.
अरे यातले पैसे कमी कसे झाले? गल्ला तर पूर्ण भरलेला होता. बंड्या, ए बंड्या, बंड्या,
काय ग आई, कशाला झोपमोड केलीस?
हे तुझी झोप गेली खड्ड्यात. या गल्ल्यातले पैसे कमी कसे झाले?
अहो मला उशीर होतोय.
अरे आमच्या इथे गल्ल्यातले पैसे चोरीला गेले, आता तुला कुठून पैसे देऊ? जा उद्या बघते बिलाचं, जा तू.
काय माणसं कशाला उगाच थांबवायचं.
अरे या गल्ल्यातले पैसे कमी कसे झाले?
मला काय माहिती, मी तर अख्खा दिवस शाळेत असतो, घरी तू असतेस, तुला माहिती असणार ना कोण येते कोण जाते ते.
हो, पण घरात येऊन कोणी एकदम आपल्या कपाटात हात घालत नाही. आणि हा तुझा गल्ला आहे, याला तर आम्ही देखील हात लावत नाही. त्या पेपरवाल्याला सुटे पैसे हवे होते म्हणून म्हटलं की बंदे तुझ्या गल्ल्यात टाकावे आणि त्याच्यातून सुटे घ्यावे. बघते तर काय, गल्ल्यात एवढे कमी पैसे. खरं सांग बंड्या, या गल्ल्यातले पैसे गेले कुठे?
आई, मला खरंच ना माहिती, रात्री चोर वगैरे आला असेल घरात.
हो ना, चोर कपाटातली तिजोरी सोडून तुझ्या गल्ल्यातून पैसे चोरणार आहे का? हे बघ बंड्या, खरं काय आहे ते सांग. आणि तू जर पैसे चोरले नाहीये तर तुझा चेहरा असा घाबरा घुबरा का झालाय?
आई, तू माझ्यावर का आरोप करते? खरंच मी पैसे घेतलेले नाहीयेत.
ठीक आहे, मग मी पोलिसांनाच बोलवते. ते गल्ल्यावरच्या हाताचे ठसे घेतील आणि बरोबर हुडकून काढतील चोर कोण आहे ते. मग मात्र तो चोर तू निघालास तरी तुला माफी नाही. पोलीस जर 2 फटके देणार असतील तर मी सांगीन चांगले 4 फटके द्या आणि याला तुरुंगात टाका आणि 2 दिवस उपाशी ठेवा. शिवाय आजूबाजूला मित्रांमध्ये अब्रू जाईल ती वेगळीच. या गोष्टीचा नीट विचार कर आणि मला सांग, मी पोलिसांना बोलवू की नको?
प्लीज I, पोलिसांना नको बोलू, मी यापुढे असं नाही करणार.
म्हणजे पैसे तू चोरलेस?
हो आई.
अरे पण का? असं तुला काय आम्ही कमी पडू देतो की तुला या गल्ल्यातल्या पैशाची चोरी करावीशी वाटली?
नशीब तुझे बाबा घरी नाही आहेत, नाहीतर तुला लाथेनं तुडवलं असतं. अरे आम्ही मेहनत करून पै पै जमवतो तुमच्या भविष्यासाठी आणि तुम्ही असे पांग फेडता. मला सांग, तुला दारू, तंबाखू, सिगरेट कसलं व्यसन तर नाही ना लागलं?
नाही, असं कसलंच व्यसन मला लागलेलं नाही. मला परीक्षेत 99% मिळाले म्हणून मी पैसे चोरले.
काय गल्ल्यातले पैसे चोरून तुला 99% मार्क मिळणार होते? ते कसे?
सांगतो.
उलट या परीक्षेत ना मला 99% मार्क मिळतील बघ.
हे कसं काय?
तू कोणाला सांगणार नाही ना?
नाही.
अरे ज्या प्रेसमध्ये आपले शाळेचे पेपर छापले जातात ना, प्रेसवाला आणि माझा मामा ओळखीचा आहे. मामाने आधीच सेटिंग लावून ठेवली आहे तिकडे.
भारी आहे रे तुझा मामा. आम्हाला पण देशील का प्रश्नपत्रिका?
देईन ना, पण त्यासाठी किंमत मोजावी लागेल.
हे थोडं मुश्किल आहे रे.
काय तो प्रेसवाला माझ्या मामाला फुकट देणार आहे काय प्रश्नपत्रिका?
बरं, आई बाबांना पैसे मागण्यासाठी कारण तरी काय सांगायचं? हा पण एक प्रश्नच आहे.
ते सांगायचंच नाही. गुपचूप आपले पैसे साठवण्याच्या गल्ल्यातून पैसे आणून द्यायचे. ते आपले आई बाबा थोडे आपला गल्ला चेक करतात.
हो रे, ही चांगली आयडिया आहे.
आणि ज्यांच्याकडे गल्ला नाही आहे ना त्यांच्यासाठी पण भारी आयडिया माझ्याकडे.
ती कोणती?
ते सोपं आहे. जेव्हा आई फी देते शाळेची, शाळेत भरण्यासाठी, तेव्हा ती कुठेतरी पडली म्हणून सांगायचं. जास्तीत जास्त काय 2 फटके मिळतील.
हे घे 2700.
ते 2700 जमा झाले. बरं, ह्यात तुझे पैसे आलेत की नाही?
अरे माझ्या पैशापासूनच जमवायला सुरुवात केली आहे. आणि आई, मी एकट्याने नाही तर आमच्या ग्रुपमधल्या सगळ्या मुलांनी आपापल्या गल्ल्यातून पैसे चोरलेत. काहींनी तर फीसाठी दिलेले पैसे पडले असं सांगून पप्पूला दिले.
कधी दिले पैसे?
कालच दिलेत.
बरं झालं हा सगळा प्रकार लवकर माझ्या लक्षात आला. चल, आजच मी प्रिन्सिपल सरांकडे येते आणि तक्रार करते त्या पप्पूची. म्हणतात ना, कांद्याच्या गोणीमध्ये एक कांदा सडका असला की तो अख्खी गोण नासवतो. बंड्या, एक गोष्ट लक्षात ठेव, चांगले मार्क मिळवण्यासाठी कोणताही शॉर्टकट नाही.
त्यासाठी भरपूर अभ्यास हाच एक उपाय आहे.
सॉरी आई, मी पुन्हा असं नाही करणार. मी पप्पूकडून माझे पैसे परत आणतो आणि त्याला सुद्धा समजवतो. पण तू शाळेत येऊ नकोस ना.
नाही, पप्पूला त्याच्या गुन्ह्याची शिक्षा मिळालीच पाहिजे. मी तुझ्या शाळेत येणार म्हणजे येणार.
जिनी आणि मिनी, मिनी आणि जिनी, जिनी आणि मिनी.
विद्यार्थ्यांच्या पैशावर डल्ला. हे काय लिहितात? जया, माझं नाव सगळीकडे नाही. ज्या विद्यार्थ्यांच्याकडून पैसे घेतले भिका त्या. ए मिनी, कुठं चाललीस सकाळी सकाळी? हा,
मामा, शाळेचा ड्रेस घालून मुलं कुठे जातात?
शाळेचा ड्रेस घालून मुलं शाळेत जातात हे माहित आहे मला, पण शाळेत जाण्यासाठी तू तुझ्या मामांची परवानगी घेतलीयस का? हा?
तुला माहितीये, मम्माने ना मला स्वतः परमिशन दिलीये.
काय? अच्छा, माझ्याशी खोटं बोलतेस? थांब, तुला चांगली अद्दल घडवतो. <laughs> निर्मला, अगं ये निर्मला, ये इकडे ये.
काय झालं दादा, आता सकाळी सकाळी कशाला ओरडतोस? काय झालं?
मिनी बघ, चक्क खोटं बोलतेस माझ्याशी.
काय
बघ बघ काय सांगते माहितीये?
काय?
मला ना मामानेच शाळेत जायला परवानगी दिली म्हणे.
खरं बोलते ती. कुठं कुठं बोलली? मीच तुला सांगितलं जा शाळेत म्हणून. जा मिनी, जा शाळेत जा. आणि हो, लवकर या घरी.
Bye mamma.
वा बहिणाबाई वा, आज तुम्ही या मिनी मॅडमवर जरा जास्तच उदार झालेलं दिसताय.
काय
नाही म्हणजे ह्या मिनी मॅडमनी अशी कोणती जादू केली ज्यामुळे तुम्ही एवढ्या फिदा झाल्यात तिच्यावर? हा,
जादू वगैरे नाही रे. काय ना, तू घरात असलास तर तुला कळेल. काय आहे की तू काल दुपारीच घराबाहेर पडलास तर थेट मध्यरात्री. बऱ्याचशा गोष्टी तुला कळत नाहीत ना त्याच्यामुळे. काय रे दादा, नाही तुझं नक्की काय चालू आहे?
मी तुला म्हटलं ना, कामाच्या शोधात आहे मी.
हो,
निदान एखादा चांगला बिझनेस तरी टाकेल. हा
छान छान. कसला बिझनेस?
नाही, ते अजून फिक्स नाहीये. आणि आता निर्मला, बिझनेस म्हटला की 7-8 लाख रुपये तरी भांडवल लागतात की नाही? हा
हो मग.
पण तुला सांगून काय उपयोग, तू थोडीच मला पैसे देणार आहेस.
<laughs> अगदी बरोबर बोललास दादा. काय ना, 7-8 लाख रुपये म्हणजे तुला अशी मामूली रक्कम वाटली का रे की तू बोलशील आणि मी लगेच काढून देईन तुला? हा, 7-8 लाख रुपये इन्व्हेस्ट करण्यापेक्षा तू घरातच बस, तुला मी फुकट पोसेन, ते मला जास्त परवडेल. आणि कितीही म्हटलं तरी तू शेवटी बिझनेसच. त्यात जर तुला लॉस झाला तर पैसे शेवटी माझंच डुबले, नाही का?
तू असंच काहीतरी बोलशील हे मला माहित होतं, म्हणून मी तुला सांगत नव्हतो मी कुठे जातो, काय करतोय ते. पण जेव्हा काहीतरी करेन ना तेव्हा तुला कळेल. हा,
कर कर रे बाबा, खरंच कर, स्वतःच्या हिमतीवर काहीतरी कर. आणि ज्या दिवशी तू स्वतःच्या हिमतीवर काहीतरी करशील ना, सगळ्यात जास्त आनंद मलाच होईल.
नक्कीच होईल तुला आनंद. कारण मी कमवायला लागल्यावर माझा खर्च तुझ्यावर पडणार नाही ना.
<laughs> दादा, तू कितीही म्हणत असलास ना तरी मला वाटत नाही हा असा दिवस माझ्या आयुष्यात कधीतरी येईल म्हणून. बरं ते जाऊ दे, तू मला आता विचारत होतास ना मी मिनीवर एवढी फिदा काय म्हणून. अरे त्याचं कारण हे असं आहे, अरे तिच्या क्लास टीचर घरी आल्या होत्या, मिनीला म्हणे आदर्श विद्यार्थिनी म्हणून पुरस्कार घोषित झालाय. आणि म्हणे या विद्यार्थिनीला कोणी एका उद्योगपतीने 1 लाख रुपये घोषित केलेत पुरस्कार म्हणून.
वा निर्मला वा, बघ बघ, म्हणजे मिनीसाठी हॉस्पिटलमध्ये तू जेवढा खर्च केलास ना त्याच्या 3 पट तुला मिळणार. <laughs> हे बघ निर्मला, तू कितीही या मुलीला त्रास दिलास ना तरी ही मुलगी तुझ्यासाठी एकदम लकी गर्ल ठरणार. हा,
हो रे
नशीब जोरावर आहे तुझं.
दादा, मला काय वाटतं माहितीये, गेल्या जन्मी मी खूप पुण्य केले असणार, त्याची फळं मला या जन्मी अशी मिळतायत.
असेल असेल, तसंही असेल. चला मी निघतो, मला कामाच्या शोधात जायचं. हा,
दादा, तुला आज रिक्षासाठी पैसे नको?
नको नको बाबा, काही पैसे नको.
हा
एक वेळ द्यायचे आणि 10 वेळा काढून दाखवायचे, असा स्वभाव आहे तुझा. त्यापेक्षा मी चालत जाईल, पण यापुढे तुझ्याकडून एकही पैसा घेणार नाही. हा,
ए दादा, अजून रागवलास का रे माझ्यावरती?
हो, रागावलोय.
नको ना दादा, तुझ्या अशा छोट्याशा बहिणीवर रागवू. तू असं रागवलंस ना मग मला फार वाईट वाटतं.
वाईट वाटत? वा निर्मला वा. अगं तुला जर वाईट वाटत असतं ना तर तू माझ्याशी हे असं असं जे वागतेस ना ते वागली नसतीस.
दादा, तुला आपलं नातं कसं आहे माहितीये ना?
कसं?
तुझं माझं जमेना पण तुझ्या वाचून करमेना.
पण माझ्याशिवाय करमायची सवय करून घे.
कारण तुझ्या या घरात मी आता फार काळ राहणार नाहीये.
दादा, अजून राग तुझा गेलेला दिसत नाहीये. तुला ना रिक्षेसाठी मी पैसे आणते. हातात अशा हिरव्या हिरव्या नोटा बघितल्या ना तुझा राग असा शांत होतो. माहितीये मला सगळ्याच गोष्टी. आणते पैसे, हा, थांब. <laughs>
माहिती आहे तरी सुद्धा मुद्दामून अशीच वागतेस. वाग वाग वाग. सध्या तुझे दिवस आहेत ना बहिणाबाई. पण एक गोष्ट लक्षात ठेव, एक ना एक दिवस माझा सुद्धा येईल. हा.
जिनी आणि मिनी, मिनी आणि जिनी, जिनी आणि मिनी.
बंड्या, तू तुझ्या वर्गात जा, मी प्रिन्सिपल सरांना भेटून त्या पप्पूची कंप्लेंट करून येते.
अरे बंड्याची आई आज शाळेत कशा?
<laughs> जरा प्रिन्सिपल सरांकडे काम होतं. तुम्ही कशा काय?
अहो मयुरेशची फी भरायला आले होते. आपली मुलं म्हणजे एवढी मोठी झाली आहे अजूनही अगदी ना वेंधळ्यासारखी वागतात.
का, काय झालं?
अहो काल मयुरेश पैसे घेऊन गेला शाळेची फी भरायला म्हणून, आणि पाडले की कुठेतरी, आणि कुठे पडले हेच त्याला आठवत नाहीये. आणि आता आठवून काही उपयोग आहे? त्या पडल्या जागी मिळणार आहेत थोडेच, पटकन कोणी उठून घेऊन गेलं असेल.
काही पडले वगैरे नाही आहे. त्यांनी सगळेच्या सगळे पैसे खर्च केले आहेत आणि ते कुणाला दिले आहेत ना हे सुद्धा मी तुम्हाला सांगू शकते.
म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला, मयुरेश खोटं बोलतोय?
हो.
हे बघा बंड्याची आई, हे असे भलते सलते आरोप ना मी ऐकून घेणार नाही हा. माझा ना माझ्या मयुरेशवरती पूर्ण विश्वास आहे अगदी.
अहो मी काय सांगते ते तर ऐकून घ्या. मी फक्त तुमच्या मुलावर आरोप करत नाहीये, मी माझ्या मुलावर देखील आरोप केला आणि तो खरा ठरला.
अहो बंड्याची आई, जरा मला ना सविस्तर सांगा, म्हणजे मला समजेल काय झालंय ते.
अहो आपल्या मुलांच्या वर्गात पप्पू नावाचा मुलगा आहे. त्याने आपल्या मुलांना सांगितलं की त्याचा मामा आपल्या मुलांना 99% मार्क मिळवून देणार आहे.
ते कसं काय?
आपल्या शाळेच्या प्रश्नपत्रिका ज्या प्रेसमध्ये छापल्या जातात तो प्रेसवाला म्हणे त्याच्या ओळखीचा आहे. त्या प्रेसवाल्याला पप्पूचा मामा पैसे देऊन प्रश्नपत्रिका फोडणार होता. मग अभ्यास न करता मुलांना 99% मार्क मिळवण्याची हाव सुटली आणि त्यांनी अशी काहीतरी कारणं सांगून पैसे मिळवायला सुरुवात केली.
अहो काय भयानक प्रकार आहे हो हा.
हो ना. अहो तुमचा मुलगा तर तुमच्याशी खोटंच बोलला, माझा मुलगा तर त्याहीपेक्षा एक पाऊल पुढे गेला. त्यांनी तर त्याच्याच गल्ल्यातले पैसे चोरले आणि पप्पूला दिले.
आणि या सगळ्या आयडिया पण म्हणे पप्पूनीच दिल्या यांना.
हा पप्पू आताच एवढं काय काय करतोय, मग पुढे जाऊन हा मुलगा काय करेल हो?
त्याचं जाऊ द्या हो, आपण आपल्या मुलांचा विचार करूया. आपली मुलं त्याच्या संगतीला लागली तर आपल्या मुलांचं काय होईल?
अगदी बरोबर बोललात तुम्ही, पण आता पुढे काय करायचं ठरवलंय तुम्ही?
त्यासाठीच तर मी प्रिन्सिपल सरांना भेटायला आले आहे. तुम्ही असं करा, तुम्ही पण चला माझ्याबरोबर, आपण त्या मुलाविरुद्ध प्रिन्सिपल सरांकडे तक्रार करूया. अहो, आपण आता याकडे दुर्लक्ष केलं तर पुढे जाऊन आपल्याला खूप भारी पडेल ही गोष्ट.
पण मी काय म्हणते बंड्याची आई, असं आपण एक एक जाण्यापेक्षा ना आपण बंड्याकडून त्या मुलांचे फोन घेऊ ज्या मुलांनी घरातून पैसे चोरले, आणि त्यांच्या आयांना आपण बोलवून घेऊ. आणि आपण 7-8 जणी मिळून प्रिन्सिपॉल सरांकडे जाऊ. आपण एकदम सगळे गेलो ना तर प्रिन्सिपॉल सर नक्कीच काहीतरी स्ट्रॉंग ऍक्शन घेतील त्या मुलाविरुद्ध.
हे पहा, आता आपण दोघी जाऊया, प्रिन्सिपल सर काय म्हणतायत ते बघूया, आणि त्यांनी काही ऍक्शन घेतली नाही तर मग आपण सगळे मिळून जाऊया.
तेही बरोबर आहे. हो बंड्याची आई, हे प्रकरण ना अगदी गंभीर आहे. मला वाटतं प्रिन्सिपॉल सर ह्याच्यावरती लगेच ऍक्शन घेतील.
हो चला बघूया प्रिन्सिपल सर काय म्हणतायत ते.
बंड्याची आई, तुम्ही आज भेटलात ना खरोखर अगदी फार बरं झालं, नाहीतर हे प्रकरण ना मला कधी कळलंच नसतं.
हो चला लवकर, प्रिन्सिपल सर लेक्चरला गेले तर मधल्या सुट्टीपर्यंत थांबावं लागेल. चला चला.
हो हो हो, चला.
बोला, काय म्हणताय?
सर, आम्ही एक तक्रार घेऊन आलोय.
तक्रार कसली?
मला आधी सांगा, आपल्या शाळेच्या प्रश्नपत्रिका ज्या प्रेसमध्ये छापायला जातात तो प्रेसवाला आपल्या किती खात्रीचा आहे?
म्हणजे काय? अहो, गेली 50 वर्ष संस्था एकाच प्रेसमधून प्रश्नपत्रिका छापते.
असं असेल तर एक माणूस मुलांना सांगतो की आपल्या शाळेच्या प्रश्नपत्रिका ज्या प्रेसमध्ये छापल्या जातात त्या प्रेसमधून मी प्रश्नपत्रिका आधीच फोडून तुम्हाला आणून देतो आणि त्या बदल्यात तुम्हाला प्रेसवाल्याला काही पैसे द्यावे लागतील. तो माणूस शाळेतल्या मुलाचा मामा आहे.
अहो, काहीतरी काय सांगताय, हे कदापि शक्य नाहीये. अहो, 5-10 हजार रुपयांसाठी तो प्रेसवाला आपला लाख रुपयांचा धंदा गमावणार आहे का? तो जो कोणी आहे ना, तो खोटं बोलतोय.
म्हणजे पप्पूला आदर्श विद्यार्थी पुरस्कार वगैरे मिळतो का काय?
हो, त्याच्या गुणांचा पाढाच वाचून दाखवायचा आहे तुम्हाला. तुम्ही शाळेत लवकर या.
काय प्रिन्सिपल सर तुम्ही जोक मारताय? अहो पप्पूचे सगळे गुण मला अगदी माहिती आहेत. एवढ्याशा गोष्टीसाठी मी शाळेत कशाला येऊ? अय्या, सर्टिफिकेट रेडीच आहे.
नाही, हे तुमच्या मुलाचं पप्पूचं स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट आहे. त्याला शाळेतून काढून टाकण्यात आलंय.
काय?